इचलकरंजी येथील शहापूर परिसरामध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या पोलीस ठाण्याचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. दरम्यान, मुख्यमंत्री फडणवीस यांनी पोलीस ठाण्याच्या व्हिजिटर्स बुकमध्ये नोंद करत वरिष्ठ पोलीस निरीक्षक व सर्व अधिकारी व अंमलदार यांना कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार धैर्यशील माने, धनंजय महाडिक, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार राहुल आवाडे, अशोकराव माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, डीवायएसपी समीरसिंग साळवे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील आदी उपस्थित होते.